नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता महाराष्ट्रात जे वाहनांना, रिक्षाला, टॅक्सीला, ST महामंडळाला, नगरपालिका परिवहन सेवेला जे भाडं वाढवलं जातं ते RTO विभागाकडून वाढवलं जातं. आत्तापर्यंत त्यांचा मनमानी भाडं वाढवत होते, परंतु आता त्याला हाकीम समितीच्या सूत्रामुळं लगाम बसलेली आहे आणि रिक्षा टॅक्सीचं भाडं तर हे न्यायप्रविष्टच आहे. हे सूत्र न्यायालयात आहे, हे प्रत्येकानं जाणून घेतलं पाहिजे. आणि आता हे अधिकार त्या समितीचा अहवाल शासनानं स्वीकारल्यामुळं हे राज्यासाठी सूत्र आहे. ते काय मुंबईसाठी होतं, ठाण्यासाठी होतं किंवा MMRT क्षेत्रासाठी होतं असं काहीही नाही. रिक्षा टॅक्सीचं भाडं हे सूत्र बनवण्यासाठी असं कुठलंही सूत्र नव्हतं आणि मूळ भाडं हे अजून RTO अधिकारी काढू शकलेले नाहीत. कारण मूळ भाडं जर काढायला गेलं तर कमीत कमी 3 ते 4 रुपयाचा फरक निघेल आणि भाडं डाऊन करावं लागेल आणि मूळ भाडं ही शासनाला अधिकृत व्याख्या बनवावी लागेल आणि त्या मूळ भाड्यावरती महागाई निर्देशांकनुसार वाहनाचा घसारा, वाहनाच्या किमती ह्यावरती ते भाडं आकारला जाणार आहे आणि पैशात भाडं वाढणार आहे, रुपयामध्ये नाही. परंतु RTO अधिकाऱ्यांना आता बरीचशीच लगाम बसलेली आहे आणि आता राज्यात एकाच दिवशी एकाच वेळेला हे भाडं वाढणं अत्यावश्यक आहे आणि त्यासाठी राज्याचं भाडं वाढवायचं कोणी? RTOवाल्यांचे अधिकार नष्ट झालेले आहेत. शासनाला जर राज्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं भाडं वाढवायचं म्हणलं तर हाकीम समितीच्या सूत्रानुसार एकाच दिवशी एकाच वेळेला दिवस निश्चित करून वर्षातलं एक वेळ भाडं वाढ किंवा भाडं कमी ह्या सूत्रानुसार होऊ शकेल आणि हे पैशामधलं सूत्र आहे. रुपया 2 रुपये हे भाडं वाढणार नाही. आता अधिकार तर गेलेले आहेत. आम्ही शासनाकडे सतत मागणी केलेली आहे की RTOचे अधिकार गेलेले आहेत. हे सूत्र हाकीम समितीनं निर्माण केलेलं 4 इंधनावरचं सूत्र आहे. त्या सूत्राप्रमाणे भाडं देण्याचे अधिकार हे महाराष्ट्रात कुणाला तरी द्यावे लागतील. म्हणजे प्रत्येक RTOला मनमानी हे भाडं देता येणार नाही आणि वर्षातून एकच दिवस द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला दिवस निश्चित करावा लागेल. सर्वसाधारणपणे राज्याची केंद्राची बजेट हे मार्चमध्ये असतात आणि त्यात काय कर वाढ वगैरे होते, तर 1 मे दिवशी जर शासनानं भाडं दिलं तर हा महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं भाडं हे तुम्हाला देता येईल. परंतु ST महामंडळाला जे अधिकार दिलेले आहेत ते सुद्धा त्यांना काढावे लागतील. RTOवाल्यांचे तर भाडं गेलेलेच आहेत, परंतु शासनानं अजून अधिकार कुणाला कायदेशीररित्या दिलेले नाहीत. मग राज्य परिवहन प्राधिकरण ही राज्यासाठी ऑथॉरिटी असते. ह्या जर ऑथॉरिटीला शासनानं अधिकार दिलं तर राज्यातील सर्व रिक्षांचे, सर्व टॅक्सींचे, वडाप डमडम टमटमचे किंवा ST बसचे, नगरपालिका परिवहन सेवेंचे एकाच वेळेला एकाच दिवशी ठराविक दिवशी ते भाडं वाढू शकेल. परंतु आता RTOना मनमानीला मात्र चाप बसलेला आहे हाकीम समितीच्या सूत्राच्यामुळं. त्याच्यामुळं मग शासनाच्या परिपत्रकाच्या नुसार हे भाडं वाढत जातं. पण रिक्षा टॅक्सीचं भाडं हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, हे मात्र महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात ठेवा. जर अशी भाडं वाढत गेली तर ते रिक्षा चालकाला सुद्धा हानिकारक आहे, जनतेला सुद्धा हानिकारक आहे. आणि आता प्रवासाची अनेक साधनं निर्माण झालेली आहेत. तुम्हाला रेल्वेची व्यवस्था आहे, ST महामंडळ आहे, अनेक ऑनलाईनवर चालणाऱ्या गाड्या आलेल्या आहेत, परिवहन सेवा ह्या सक्षम होत आहेत. आता समजा BSTची संख्या वाढत आहे, सर्व नगरपालिकाच्या राज्यातील परिवहन सेवांची संख्या वाढत आहे. आणि जर असं मनमानी सरकार जर भाडं वाढवत गेलं तर मात्र जनतेला सुद्धा त्रास होईल. आणि सर्वात स्वस्त किफायतशीर जिकडून सेवा मिळेल तिथली लोक प्रवास त्या व्यवस्थेकडून करतील. जर ST महामंडळानं समान भाडे रचनेतून जर भाडं पॅटर्न बनवला, म्हणजे पर मुंडी पर किलोमीटर 1 रुपया, 5 किलोमीटरचा टप्पा, ह्याप्रमाणे जर ST महामंडळानं भाडं स्वीकारलं तर STला चांगले दिवस येतील. आता BSTनं सुद्धा परमुंडी पर किलोमीटर साध्या बससाठी 5 किलोमीटरचा टप्पा 5 रुपये केलेलाच आहे. आता बसकडं प्रवासी सगळे वळलेले आहेत, तर राज्यातील सर्व नगरपालिकांनी सुद्धा हा पॅटर्न स्वीकारणं गरजेचं आहे. आता रिक्षा टॅक्सीचं तर मूळ भाडं हे नाही. समजा आपण कुठं नोकरीला लागलो तर आपण मूळ पगार म्हणतो आणि त्याच्यावरती तुम्हाला वेतनवाढ वगैरे दिली जाते. तसं रिक्षाचं मूळ भाडं हे हाकीम समितीच्या अहवालात एक टिप्पणी आहे की मूळ भाड्यावरतीच भाडंवाढ द्यायचं आहे. पण अधिकाऱ्यांनी सुद्धा कुठल्या ऑथॉरिटीनं खोलात जाऊन ते मूळ भाडं म्हणजे नेमकं काय आणि कसं बनवायचं हे मात्र त्यांनी काही अजूनही केलेलं नाही. म्हणजे प्रथम शासनाला महाराष्ट्रात जर हे सूत्र कायद्यावरती टिकेल कायद्याचा खीस निघेल. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जर मग न्यायालयातून धक्कादायक निकाल आला तर मात्र भाडं रिक्षाचं 4 रुपयानं कमी होऊ शकेल आजच्या घडीला सुद्धा. परंतु शासनानं सक्षमपणे ह्या सूत्राची जर अंमलबजावणी केली तर देशामधलं नंबर 1 सूत्र हे महाराष्ट्राचं असेल, हेही मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.